वाल्मी कराडची जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई महादेव कराड एकोण पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा असा बडबडतोय तो मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले असा प्रश्न विचारा माझ्या आहेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट एक एक, एक पुरव अकाउंट स्टेटमेंट मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा कोणाला आहे तेवीस तेवीस न झालं एकवीस का तेवीस एक मिनिट एक मिनिट हळू हळू मला एकवीस दहा चोवीस हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही त्यांना दाखवून ना मला कारण कसं आहे मॅनेजमेंट म्हणजे वाल्मिक जी कंपनी आहे संत मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई तसंच महादेव कराड आणि काय पार्टनर आहेत त्यांच्या पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये मा आता माझा उरलेला खर्च चालू आहे थांबा मी जे काही पगारातली सेव्हिंग आहे त्यातला खर्च थोडं थोडं बरोबर हो मेघराज मी सांगितलं वैं होतं की साडेसात परत दिलेले आणि अडीच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन परत कसे परत राशी दिले कॅश की कॅश दुसरा ट्रान्सफर माझा मी शांत बसायचं ज्या काही घेतले हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होत चारशे सोळा तारीख होतो एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस म्हणतात एनकाउंटर एन्काउंटरचा ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाचच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदा गृहमंत्र्याला की कासले असा असं बडबडतोय बड़ तो दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका दासल्याने पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंट झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून काढलं तेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथलीच हजेरी ऑर्डर आहे सगळे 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 भेटेल तुम्हाला पद्धतीने आलं पूर्ण सरकार सरकार खोडलं ना एवढे आदित्य सीट माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे पीआय म्हणजे चॅलेंज दिले होते मी ला चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय नाहीतर कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मोर्सिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून एफआयआर आहे ना माझ्याकडे पोलिस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला पोलीस होते पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा आला होता कुठे काय हजर होत आहे काय माझी एवढीच आहे एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड एक टाक आहे सूरतचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेड वरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आले त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सात तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्या माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर करम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं